राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आता सांगोल्यातही काका पुतण्याला संघर्ष पाहायला मिळत आहे. सांगोला शहाजी बापूंचे पुतणे संग्राम पाटील शरद पवार गटात जाणार आहे. नुकताच संग्राम पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली. यानंतर लवकरच सांगोल्यात संग्राम पाटलांचे पवार गटात जाहीर प्रवेश केला जाणार आहे.
बैठक घेतली, त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले. पवार साहेब साई मतदारसंघामध्ये सभा घेणार आहेत. मुरली मोहोळांनी किती पैलवानांना अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी आमच्या गरीब पैलवानांना कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही. बैठक घेतली, त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्याकडून सल्ला घेतला. ज्यांनी देशामध्ये एक मोठं काम उभं केलं, ज्यांना अनेक क्षेत्रामध्ये माहिती असणारं, मग शेतीपासून तर I T क्षेत्रापर्यंत ज्यांनी या देशामध्ये मोठं काम केलं, अनेक तरुणांच्या हाताला रोजगार दिला, शेतकऱ्यांना न्याय दिला आणि म्हणून त्यांच्या त्यांना भेटणं आणि त्यांचं मार्गदर्शन घेणं हे महत्त्वाचा भाग आहे. आज आम्ही मोहनदादा असतील, आमचे प्रशांतदादा असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलो. त्यांनी साधक बाधक चर्चा झाली आणि नियोजन कसं करावं हे प्रशांतदादाशी मोहनदादांशी बोललेत. ते नियोजन बी होईल, सभा कशा घेतल्या पाहिजे, निवडणुकीचं कशा पद्धतीने आपण समाजापुढे गेलं पाहिजे, नागरिकांपुढे गेलं पाहिजे, हे त्यांनी मार्गदर्शन केलं. आता पुढच्या दोन दिवसामध्ये काँग्रेस पक्ष इंडिया आघाडीची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सविस्तर आमचं निवेदन आणि आमच्या सर्व माझ्याही सर्वांना एक सगळं निवडणूक प्रक्रियेचा सगळा रोजचा कार्यक्रम येईल आणि त्या कार्यक्रमानुसार आम्ही पुढे जाणार आहोत.
भाजपकडून
पवार साहेब साई मतदारसंघामध्ये सभा घेणार आहेत आणि ते म्हणते जिथं जिथं काय अजून लागेल तिथं तुम्ही मला सांगा आणि साई मतदारसंघात ते सभा घेणार. बघा, आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जय बजरंग बलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान हे गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असं आहे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पैलवान क्षेत्र आहे. आपण परंपरा आपल्या ह्या मातीची परंपरा आहे. प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा, शहराचं रक्षण करायचा, कुटुंबाचं रक्षण करायचा. म्हणून पैलवान हा सगळ्यांचा असतो. आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये मुरली मोहोळांनी किती पैलवानांना अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखलेंना दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं. त्यांनी आमच्या गरीब पैलवानांना कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही. आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असे ते समाजाचं रक्षण करणार आहे, कुठल्या एका पक्षाला बांधील नाहीये.
आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात. आणि त्यांच्याकडे पैलवान असले तर आमच्याकडे वस्ताद आहेत ना इकडे उभे सगळे, आम्ही वस्तादांबरोबर आहे. आणि पैलवान हे आमचे आहेत, कारण शेवटी गोरगरीब घरातला पैलवान आहे आणि गोरगरीब घरातला पैलवान असेल तो कधी कोणाच्या बांधील नाही. त्याच्या आई वडिलांनी जे दूध पाजले त्यांनी कष्टाने पाजले, घामाने पाजले आणि हे मोहळांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही. आणि मोहळांनी दूध पाजलं जे बिल्डर लोकांना ते ते त्यांना मदत करू शकतात, पैलवान लोक त्यांना मदत कधीच करू शकणार नाही.
नाही, पण काँग्रेसमध्ये अ, अंतर्गत गटबाजी आहे. काल आंदोलन पण झाली तुमच्या विरोधात.
आज शहराध्यक्ष
हा, शहराध्यक्ष नाहीये.
नाही नाही मी काल शहर अध्यक्षांशी बोललो, भेटलो, त्यांनी मला जे काय नियोजन आहे त्या नियोजनासाठी सहकार्य केलं. तेही उद्या दादांशी बोलले असतील आणि आमची एक बैठक होईल. आज साहेबांना भेटत होतो, अचानक दादांनी काल आम्हाला वेळ दिली, अचानक आम्ही आलोय. सर्व काँग्रेस पक्ष आणि मा आणि इंडिया आघाडीचे सर्व लोक रस्त्यावर येणार आहेत. आणि काल जरी आबा बागुल जरी बसले असेल तर त्यांचा स्वभाव रागीट आहे. चाळीस वर्ष त्यांनी समाजात काम केले आणि ते उद्यापासून सगळ्यात माझ्या पुढे दिसतील, कारण त्यांचा स्वभाव पुणेकरांना माहिती आहे. कारण आबा सगळ्यांशी गोड वागतात, चिडतात पण गोड बी वागतात आणि त्यांच्या मनावर भेटावं लागेल.
तुम्ही भेटणार आहे का त्यांना?
नेते ते काँग्रेस पक्षाचे आणि त्यांना भेटणं गरजेचं आहे. आणि त्यांना भेटून आम्ही त्यांना ते मलाच मार्गदर्शन करते, कारण त्यांच्याकडे मार्गदर्शनाचा खजिना मोठा आहे.
तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतात की गिरीश बापट यांना जेवढं लीड मिळत होतं तेवढंच लीड घेऊन विजयी होणार, हीच अ, गिरीश बापट यांना श्रद्धांजली असेल.
बघा, आपण बघितलं असेल तर गिरीश बापट हे लोकनेते होते, सर्व समा समावेशक त्यांचं कार्य होतं.
फोटोवरून पण त्यांनी सुरू केलं की तुम्ही फोटो वापरा.
पुणेकरांनी त्यांना पाच वेळा आमदार, एक वेळा खासदार आणि नगरसेवक असं त्यांचा मोठी मोठा काळ त्यांचा राजकारणामध्ये गेला. आणि राजकारणामध्ये जात असताना त्यांनी कुठेही विरोधी पक्षात किंवा सर्व समाजामध्ये कधी तूट न पाडता एकत्र येऊन त्यांनी राजकारण केलं. ते राजकारण त्यांना जमेल असं मला वाटत नाही. आणि लोकनेते हे लोकनेते असतात, हे हे नेते आहेत, त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेले पुणेकरांनी बघितलं नाही, कधी टू व्हीलर ते दिसले नाहीत. त्यामुळं बापट साहेबांचं